लातूरकरांनो, चला, तुम्हाला आई तुळजाभवानीचं दर्शन करून आणतो. हा प्रवास मी लातूरहून तुळजापूरकडे रात्री साधारण साडे अकरा वाजता सुरू केला. प्रवासात माझ्यासोबत माझे चार मित्र होते. या दरम्यान आम्हाला पावसाचाही त्रास झाला. मध्येच रस्त्यावर पायी तुळजापूरकडे चालत जाणारे भाविक दिसले. सोबतच खूप ट्रॅफिक पण होती. काही ठिकाणी लोक नाचतही होते. काय मग, आम्हीही थोडा वेळ त्यांना जॉईन केलं. सुमारे सत्याहत्तर किलोमीटरचा हा प्रवास आम्ही दोन तासात पूर्ण केला. जेव्हा तुळजापूरमध्ये पोहोचलो, तेव्हा धार्मिक वातावरण, भक्तांची गर्दी आणि आई तुळजाभवानीच्या जयघोषानं परिसर भारावून गेला होता. विशेष म्हणजे तुळजापूर हे आई तुळजाभवानीचं सुप्रसिद्ध देवस्थान असून भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि नवरात्रीत येथे लाखो भाविक दर्शनासाठी मोठ्या उत्साहानं गर्दी करतात. पावसात मात्र आमच्याकडे फक्त एकच छत्री होती आणि आम्ही पाच जण होतो, त्यामुळे खूप त्रास झाला. शेवटी आम्ही दर्शन पूर्ण केलं आणि सकाळी परत लातूरला आलो. मित्रांनो, हा माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय प्रवास ठरला. अशा व्हिडिओसाठी आम्हाला लातूर सिटी न्यूजवर नक्की फॉलो करा.